तुम्ही दोन हजार बारा मध्ये अपक्ष निवडणूक लढवला होता आणि तेव्हा सुद्धा जिंकला होता, तर हा प्रवास तुम्ही कसा बघता? तर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हा परतलात आणि निवडून आलात तेव्हा तुम्ही अकोल्याचे सातवे महापौर झालात. तर तेव्हा महापौर असताना अकोल्याचा काय काय विकास झाला आणि काय काय अजून विकास तो अपूर्ण आहे जो तुम्हाला पुन्हा करायचा आहे?
अकोला शहरामध्ये रोज पिण्याचं पाणी देण्याचा प्रयत्न आमचा आहे. दोन वर्षामध्ये ती स्कीम पूर्ण होणार आहे.
अच्छा.
असे अनेक प्रस्ताव जे पाठवलेले आहेत ते सगळे मंजुरीच्या स्तरावर आलेले आहेत.
तर सर, तुम्ही आता एवढ्या मोठ्या विकास कामांची यादी इथे मांडली आणि बरेचसे मुद्दे इथे मांडले, तर आता परत जनतेने तुम्हाला निवडून दिल्यानंतर अकोला शहरासाठी तुमचा विकास तर नेहमी चालूच आहे, पण त्यासोबत प्रभाग क्रमांक पाच ड मधून तुम्ही उभे आहात, तर तिथल्या प्रभागासाठी काही अशी विशेष प्लॅन तुम्ही आखलेले आहे काही?
जनतेचा विश्वास भारतीय जनता पार्टीवर जास्त आहे, व्यक्तीवर कमी आहे.
अच्छा.
अकोला शहरामध्ये खासदार साहेबांनी जी सिटी बस मंजूर करून आणली त्या सिटी बसला सुरू करून संपूर्ण शहरामध्ये पन्नास सिटी बस अकोला शहरामध्ये ही सिटी बस सुरू करायची आहेत.
सर, जसं तुम्ही बोलले की तुम्ही बरेचसे कामं करायला जाता जेव्हा आपण विरोधक थोडे आडवे येतात, तर सध्या आता अकोल्यामध्ये महानगरपालिका निवडणुकीमुळे राजकारण चांगलेच तापलेले आहे, तर या बाबतीत विरोधकांबद्दल तुमचं काय मत आहे?
परंतु विरोधकाकडे कोणताही विकासाचं काम नाही, कोणताही मुद्दा नाही, कोणतंही नेतृत्व नाही, कोणतंही व्हिजन नाही.
बरोबर.
जे सगळे कामं आहेत ते कामाचा डी पी आर तयार करून त्या डी पी आरच्या माध्यमातून सर्व अकोला शहर सुंदर, स्वच्छ आणि चांगलं झालं पाहिजे असा प्रयत्न भविष्य काळामध्ये सुद्धा आम्ही करणार.
हम्म हम्म. अच्छा. नमस्कार, मी संकेत बोंद्रे आपलं सर्वांचं स्वागत करतो निवडणूक एक्सप्रेस या कार्यक्रमामध्ये. सध्या अकोल्यामध्ये महानगरपालिका निवडणुकीची जोरदार तयारी चालली आहे आणि राजकारण चांगलेच तापले आहे. अशातच आज अकोला न्यूज नेटवर्कची निवडणूक एक्सप्रेस आली आहे प्रभाग क्रमांक पाच मध्ये आणि आज आपल्या सोबत आहे अकोल्यातील एक असे व्यक्तिमत्व ज्यांना राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखले जाते. तर Vijay Agrawal सर, खूप खूप स्वागत आहे तुमच्या या कार्यक्रमामध्ये. तर सर्वप्रथम सर, मी तुम्हाला विचारू इच्छितो की हा तुमचा राजकारणाचा अनुभव प्रचंड आहे आणि तुम्ही दोन हजार बारा मध्ये अपक्ष निवडणूक लढवला होता आणि तेव्हा सुद्धा जिंकला होता, तर हा प्रवास तुम्ही कसा बघता?
नाही, प्रवास तर चांगलाच आहे ना सगळं, परंतु भारतीय जनता पार्टीच्या मतामध्ये खूप वाढ झालेली आहे आणि म्हणून त्याचा संपर्क होता आणि त्यामुळे मी अपक्षही जिंकलो आणि भाजपवरही चार वेळा जिंकलो.
बरोबर. हम्म हम्म. अच्छा.
तर जनतेचा पहिलेपासून तुमच्यावर तो विश्वास आहे.
जनतेचा विश्वास भारतीय जनता पार्टीवर जास्त आहे, व्यक्तीवर कमी आहे.
अच्छा. अच्छा.
आणि Bharatiya Janata Party आणि आमचा असलेला संपर्क याच्यामुळे ती निवडणूक आपण जिंकलो.
हम्म हम्म. अच्छा. सर, जसे तुम्ही बोलले की भारतीय जनता पार्टीवर जनतेचा जास्त विश्वास आहे, तर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हा परतलात आणि निवडून आलात तेव्हा तुम्ही अकोल्याचे सातवे महापौर झालात. तर तेव्हा महापौर असताना अकोल्याचा काय काय विकास झाला आणि काय काय अजून विकास तो अपूर्ण आहे जो तुम्हाला पुन्हा करायचा आहे?
नाही, अकोला शहरामध्ये मी ज्यावेळेस महापौर झालो त्यावेळेस एक दहा बारा प्रमुख ज्या गोष्टी होत्या की ज्या शहराच्या विकासासाठी आवश्यक होत्या, एक कचरा घंटा गाड्या आम्ही पूर्ण शहरामध्ये सुरू केल्या.
हम्म. हम्म.
खताचं कचऱ्यापासून खताची निर्मिती करणारा कारखाना सुरू केला. अंडरग्राऊंड ड्रेनेजचा सर्वे करून त्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला.
अच्छा.
मोरणा नदीचा सर्वे करून त्याचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे पाठवला.
हम्म.
अकोला शहरामध्ये जे ज्याला भाजी बाजार, जुनं बस स्टँड असं आपण म्हणतो, बाजुऱ्याचं ग्राउंड, त्या तिन्ही जागा महाराष्ट्र शासनाला मागण्यासाठी आपण प्रस्ताव तयार करून पाठवला.
हम्म हम्म.
अकोला शहरामध्ये बेघर निवाराची इमारत तयार केली गेली.
अच्छा.
अकोला शहरामध्ये महापालिकेला सांस्कृतिक भवनाचे पैसे आले होते, ते आम्ही क्रीडा विभागाला देऊन ते सांस्कृतिक भवनाचं काम सुरू केलं.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
अकोला शहरामध्ये सगळे रस्ते प्रभागातले हे करण्याचा टप्प्याटप्प्याने प्रयत्न केला.
हम्म हम्म.
आमचे माननीय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी महापालिकेला मा सरकारच्या माध्यमातून जे जे प्रस्ताव आम्ही पाठवले ते सगळे मंजूर करून दिले. त्यामुळे हद्दवाढी भागामध्ये आणि शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली.
हम्म.
अकोला शहरामध्ये अमृत टूमध्ये आपण सहाशे किलोमीटरची पाईपलाईन त्यावेळेस टाकली आणि पाणी टंचाईच्या काळामध्ये आपण अनेक ठिकाणी बोर करून पाणी टंचाई सुरळीत कशी करता येईल याचाही प्रयत्न केला.
हम्म. अच्छा.
असे अनेक कामं आहेत की आपण ज्याचे प्रस्ताव तयार केले, शासनापर्यंत नेण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
एक प्रस्ताव सर्वसामान्य लोकांचे जे घरकुल आहेत ते होत नव्हते, म्हणून त्याच्यामध्ये अनेक ज्या अडचणी होत्या त्या दूर करण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म.
आणि अकोला शहरामध्ये तेरा ठिकाणी जे घर घरकुल होत नाही, घर त्यांच्याकडे पट्टे नसल्यामुळे त्या सगळ्या तेराच्या तेरा जागेचा प्रस्ताव आपण शासनाकडे पाठवला आणि निश्चित तो येणाऱ्या काळामध्ये मंजूर होऊन जे लोक अतिक्रमित आहेत त्या सगळ्यांना त्याचे पट्टे भेटून तिथं घरकुल निर्माण होईल, त्यांना ते जागेचं मालक करता येईल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्या ज्या जागा महापालिकेच्या आहेत त्या सगळ्या जागाचे पट्टे आम्ही येणाऱ्या काळामध्ये देणार आहे.
अच्छा.
महापालिकेच्या अनेक विभागामध्ये आपण दुरुस्ती केली. महापालिकेचं सगळं प्रशासन चांगलं करण्याचा प्रयत्न केला. ऑनलाईन जन्ममृत्यूचं आपण हे सुरू केलं त्यावेळेस. आणि शासनाला हा टॅक्स टॅक्सच्या बाबतीत शासनाचं वारंवार जे पत्र होतं की टॅक्स जर तुम्ही वाढवला नाही तर आम्ही सगळ्या ग्रँट बंद करून टाकू, तर टॅक्स वाढवण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश नाही आलं शंभर टक्के.
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म.
परंतु आजही महापालिका पगारासाठीच आहे, विकासाचे पैसे भेटतच नाहीत, टॅक्समधून पगारसुद्धा होऊ शकत नाही. म्हणून टॅक्समध्ये सुद्धा योग्य वाढ आपण करण्याचा प्रयत्न केला, त्याचा आम्हाला नुकसानही झालं, परंतु आम्ही प्रयत्न हा केला की महापालिकेचे पगार झाले पाहिजेत, हा प्रयत्न करून असे अनेक कामं आहेत.
हम्म. बरोबर. हम्म हम्म.
घरकुलाच्या याच्यामध्ये आपण काम करत असताना जास्तीत जास्त घरं कसे होतील याचा प्रयत्न केला.
बरोबर.
पाणी पुरवठ्यामध्ये सगळा पाणी पुरवठा सुरळीत कसा होईल याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म.
पिण्याच्या पाण्याच्या नव्या टाक्या बांधल्या आणि आता तसाच प्रस्ताव हा भविष्यकाळासाठी सुद्धा आपण पाठवलेला आहे. त्या प्रस्तावाला आल्यावर अकोला शहरामध्ये रोज पिण्याचं पाणी देण्याचा प्रयत्न आमचा आहे. दोन वर्षामध्ये ती स्कीम पूर्ण होणार आहे.
अच्छा.
असे अनेक प्रस्ताव जे पाठवलेले आहेत ते सगळे मंजुरीच्या स्तरावर आलेले आहेत.
हम्म. तर सर, तुम्ही आता एवढ्या मोठ्या विकास कामांची यादी इथे मांडली आणि बरेचसे मुद्दे इथे मांडले, तर आता परत जनतेने तुम्हाला निवडून दिल्यानंतर अकोला शहरासाठी तुमचा विकास तर नेहमीच चालूच आहे, पण त्यासोबत प्रभाग क्रमांक पाच ड मधून तुम्ही उभे आहात, तर तिथल्या प्रभागासाठी काही अशी विशेष प्लॅन तुम्ही आखलेले आहे, काही असं कार्यक्रम आखला आहे, उपक्रम वगैरे?
अकोला शहरामध्ये प्रभाग क्रमांक पाच आणि संपूर्ण शहर हे चांगलं झालं पाहिजे असा आमचा प्रयत्न राहणार आहे.
हम्म हम्म.
पाच नंबरच्या प्रभागामध्ये सर्व ज्या मूलभूत गरजा आहेत, जे आमचं कर्तव्य आहे, पिण्याचं पाणी, स्वच्छता, लाईट, साफसफाई हे जे काम आहे हे पूर्ण करून अकोला महापालिकेच्या माध्यमातून अको अकोला शहरातील पाच नंबरच्या प्रभागामध्ये सर्व जे बगीचे आहेत, जे काही विकसित झालेले आहेत ते, जे विकसित व्हायचे राहिले ते ते सर्व आम्ही विकसित करू.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म.
चांगल्या व्यायामशाळा तिथं निर्माण झाल्या पाहिजेत, वाचनालय निर्माण झालं पाहिजे असा प्रयत्न करू आणि जे रस्ते मुख्य आहेत त्याचं रुंदीकरण करून या प्रभागाचा विकास आम्ही शंभर टक्के करणार आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
त्यासोबतच अकोल्याचा विकास सुद्धा झाला पाहिजे असाही आमचा शंभर टक्के प्रयत्न आहे.
बरोबर.
पिण्याच्या पाण्याची मोठी स्कीम जिगावून जे आरक्षण झालं ते आरक्षण पूर्णत्वास गेलेलं आहे, काम सुरू झालेलं आहे.
हम्म हम्म.
या दोन वर्षाच्या काळामध्ये ते संपूर्ण काम होऊन रोज अकोला शहराला पाणी द्यायचं आहे. अंडरग्राऊंडचं काम सुरू झालं त्यावेळेस आम्ही प्रस्ताव तयार केला होता, ते अंडरग्राऊंडचं काम दोन टप्प्यामध्ये करून ते पूर्ण अकोला शहराचं करायचं आहे. अकोला शहरामध्ये खासदार साहेबांनी जी सिटी बस मंजूर करून आणली त्या सिटी बसला सुरू करून संपूर्ण शहरामध्ये पन्नास सिटी बस अकोला शहरामध्ये ही सिटी बस सुरू करायची आहेत. असे अनेक गोष्टी आहेत.
हम्म हम्म.
अकोला शहरामधले रिंग रोड सुरू झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करून खासदार साहेब आणि रणधीर भाऊच्या माध्यमातून, अनुप भाऊच्या रणधीर भाऊच्या माध्यमातून अकोला शहराला रिंग रोड करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि जे सगळे कामं आहेत ते कामाचा डी पी आर तयार करून त्या डी पी आरच्या माध्यमातून सर्व अकोला शहर सुंदर, स्वच्छ आणि चांगलं झालं पाहिजे असा प्रयत्न भविष्य काळामध्ये सुद्धा आम्ही करणार.
हम्म अच्छा. अच्छा सर, तुमचा राजकारणाचा अनुभव एवढा प्रचंड आहे, ते या राजकीय कारकिर्दीत एखाद्या वेळेस असा कठीण प्रसंग आलाय जेव्हा तुम्हाला खूप तो क्षण भारी गेला?
नाही, राजकीय दृष्ट्या नेहमीच ही कसरत असते राजकारणामध्ये. अकोला महानगरपालिकेमध्ये असे अनेक प्रसंग आले की ज्यावेळेस आपण चांगलं विकासाचं काम करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस विरोधी पक्षाच्या लोकांनी अनेक त्याच्यामध्ये खोडे निर्माण केले.
बरोबर.
अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, अमृत टूची योजना असेल, भाजी बाजार विकसित करण्याचा विषय असेल आणि आम्ही एक प्रयत्न केला होता आणि तो आता भविष्य काळामध्ये आम्ही आत्ता जे महानगरपालिकेमध्ये निवडणुकीच्या पूर्वी अकोला शहराला, अकोला जनतेला काय वाटते, अकोला शहर कसं असलं पाहिजे या सूचना घेतल्या. त्याच्यामधून ज्या सूचना आल्या त्याच्यामध्ये रिपीटेड सूचना जी आली की अकोला शहरामध्ये पे अँड यूजचे ठिकठिकाणी योग्य ठिकाणी शौचालय आणि युरिनल असले पाहिजेत.
बरोबर.
तो आमचं ती आम्ही आता भविष्यकाळामध्ये करणार आहे. रणधीर भाऊच्या माध्यमातूनही अनेक कामं चालू आहेत. स्विमिंग टँकचं काम चालू आहे इंटरनॅशनल लेवलचं, तेही काम आम्ही पूर्ण करण्यासाठी सगळी मदत करणार आहे. आणि अकोला शहराला स्पोर्ट्समध्ये सुद्धा पुढे कसं नेता येईल ही मदत आम्ही त्याच्यामध्ये करू. अकोला शहरामध्ये ज्या ज्या लोकांना घरच नाही आहे, जागाच नाही आहे, त्यासाठी शासनानं जे स्कीम काल जाहीर केली त्या स्कीममध्ये अकोला शहराचे सर्व लोक बसले पाहिजेत याचा एक मोठा प्रयत्न आम्ही करणार आहे.
अच्छा, सर, जसं तुम्ही बोलले की तुम्ही बरेचसे कामं करायला जाता जेव्हा आपण विरोधक थोडे आडवे येतात, तर सध्या आता अकोल्यामध्ये महानगरपालिका निवडणुकीमुळे राजकारण चांगलेच तापलेले आहे, तर या बाबतीत विरोधकांबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचा मुद्दा आहे विकास.
बरोबर.
आमचा मुद्दा आहे की आमच्याकडे असलेलं नेतृत्व, केंद्रामध्ये असलेलं सरकार, राज्यामध्ये असलेलं सरकार आणि म्हणूनच महापालिकेमध्ये सुद्धा सरकार द्या. परंतु विरोधकाकडे कोणतंही विकासाचं काम नाही, कोणताही मुद्दा नाही, कोणतंही नेतृत्व नाही, कोणतंही व्हिजन नाही.
बरोबर.
अशा परिस्थितीत ते निवडणूक लढून राहिले. सगळे पक्ष एकमेकाशी युती करून भारतीय जनता पार्टीला मागे ठेवण्याचा ते प्रयत्न करतात, परंतु अकोला शहराच्या शहराच्या जनतेने लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये जे प्रचंड असं मतदान केलेलं आहे त्याच पद्धतीनं ते महापालिकेत सुद्धा मतदान करतील. आणि भारतीय जनता पार्टीने भौगोलिकदृष्ट्या सगळ्या भागाचे उमेदवार आणि सामाजिकदृष्ट्या सगळ्या समाजाचं नेतृत्व या महापालिकेमध्ये उभं केलेलं आहे.
भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस पासून तर रणधीर भाऊ आहेत, अनुप भाऊ आहेत, पालकमंत्री आकाशभाऊ फुंडकर आहेत, बावनकुळे साहेब आहेत, या सगळ्यांचा प्रवास महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांचा सुद्धा प्रवास याच्यामध्ये होणार आहे आणि याचाच फायदा हा भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आमची क्लिअर मेजॉरिटी मागच्यापेक्षा जास्त मेजॉरिटी आमची निवडून येईल आणि अतिशय चांगलं वातावरण शहरामध्ये आहे.
हम्म.
या वातावरणाचा फायदा अकोला शहराचा विकास करण्यासाठी होणार आहे. आम्ही सत्तेच्या बळावर नाही तर सहमतीच्या बळावर विकास करणार आहे.
बरोबर. सर, तुम्ही आता बोललेलेच आहे की जनताने नेहमी बीजेपीला साथ दिलेली आहे, लोकसभेची निवडणूक असो किंवा विधानसभेची निवडणूक असो. तर यासोबत आता महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तुम्ही जनतेला काय आवाहन करणार, पूर्ण अकोल्याच्या जनतेला तसेच प्रभाग क्रमांक पाचच्या पाच तसेच प्रभाग क्रमांक पाचच्या जनतेला?
मी सर्व जनतेला हात जोडून विनंती करणार आहे की आपण केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं मोदीजीचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजीचं सरकार आहे. या सरकारच्या माध्यमातून अकोला शहराचा विकास करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला आणि राष्ट्रवादीच्या युतीला प्रचंड बहुमत द्या आणि मागच्यापेक्षाही जास्त भविष्य काळामध्ये कोणीही याचा विचार केला नाही पाहिजे की भारतीय जनता पार्टीला कमी जागा पडल्या. आणि म्हणून हे जर आपण या जन अकोला शहराच्या जनतेने आम्हाला आशीर्वाद दिले तर येणाऱ्या काळामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या म्हणजे केंद्राच्या आणि राज्याच्या पैशातून अकोला शहराचा प्रचंड प्रमाणात सर्व स्तरावर आम्ही विकास करू. त्यासाठी अकोला शहराच्या जनतेची आम्हाला साथ हवी आहे, अकोला शहराच्या जनतेचे आशीर्वाद हवे आहेत, ते नेहमी देतात, त्याचप्रमाणे यावेळेस सुद्धा द्यावं अशी सर्व अकोला शहराच्या जनतेला आणि पाच नंबरच्या प्रभागातल्या जनतेला विनंती करतो, प्रार्थना करतो.
ठीक आहे सर. तर सर, तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि या कार्यक्रमात आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.